काकू, आपलं नाव काय?
लक्ष्मीबाई राऊत.
लक्ष्मीबाई राऊत.
हं.
काकू, आपला मुलाचं वय 30 वर्ष आहे आणि तुम्ही परेशान आहात की मुलाचं लग्न होत नाही म्हणून.
होत नाही म्हणून.
तसंच म्हणजे आता हे वडगाव ह्या गावामध्ये किती मुलं असे आहेत की त्यांचे लग्न नाहीयेत?
400-500 असतील ना.
मुलं त्यांचे लग्नच नाहीत.
नाही लग्न झाले.
कोणत्या कारणामुळे म्हणजे लग्न होत नाहीत मुलांचे?
मुली नसल्यामुळं.
मुली नसल्यामुळं. मुलींचं प्रमाण कमी आहे.
कमी आहे.
आणि म्हणजे गावामध्ये ज्या वडगाव या गावामध्ये 30-40 वर्ष मुलांचे वय आहेत, तरी पण त्यांचे लग्न झालेले नाहीयेत.
वय आहे. नाही तर.
बिना लग्नाचे एवढे मुलं आहेत. तर तुम्हाला काय म्हणायचं यावर, काय सांगायचंय का?
काय सांगायचे म्हणजे असं.
हा. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
याबद्दल काय वाटायचे, आपल्या मुलाचं लग्न व्हावं.
हा हा. तुमचा पण मुलगा आहे लग्नाचा, की त्याचं पण लग्न होत नाहीये.
लग्नाचा आहे. मी शेतीच करते, मी मजूर लावित नाही, काय नाही, मला 5 एकर रान आहे.
हा हा हा.
हा हा. सकाळी 4ला उठते, माळवं काढणं, मार्केटला घालणं. हा.
हम्म, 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 हम्म.
मुलीचे लग्न झाले तर, मुली पाचची बी लग्न झाले तर.
हम्म, हम्म.
हा, मालक वारून 4-5 वर्ष झाले.
हम्म, हम्म, हम्म.
हा.
तुम्ही म्हणजे किती वर्ष झालं मुलासाठी मुलगी पाहतायत पण मुलीच भेटत नाहीत?
भेटत नाही का, 2 वर्ष झालं बघायला, 2-3 वर्ष झालं.
हा हा. मुलीच म्हणजे भेटत नाहीत मुलासाठी.
भेटत नाहीत, हा.
तुमच्याकडे म्हणजे पाण्याखाली एवढी जमीन आहे, सगळं आहे, तरी पण म्हणजे मुलींचं प्रमाण कमी असल्यामुळं म्हणजे मुलांचे लग्न तसेच राहिले.
जमीन आहे. आहे.
तुम्हाला काय वाटतंय बरं, मुलांचे लग्न होत नाहीत याबद्दल तुम्हाला काय बोलायचंय का?
मुलाचं लग्न व्हायलाच पाहिजे बंटी. हा, आईच्या माघारी कोण आहे मग त्याला? हा? का करायचं त्यानं मग?
हो, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे.
हा.
कारण मुलींचं प्रमाण कमी असल्यामुळं मुलांचे लग्न होत नाहीत. तर आता सध्या मुलींचं प्रमाण वाढतच आहे.
वाढतं काय, मुली बघ आता मुली भरपूर येतात आता.
भरपूर, वाढ. हो, आता वाढतंय मुलींचं प्रमाण, पण जे आहेत मोठे मुलं त्यांच्या योग्य मुली नाहीयेत.
नाही ते मुली.
आहे ना, त्यांच्या योग्य मुली
मग ते असंच की मग आता मग कुठं आश्रमात बघालेत.
हा हा.
हा.
हो.
तिथंही बघालेत, ती बी आता कसं पोरायला कसं वाटाले की आपल्या जातीच्याच पाहिजे तिथं.
हा हा, जातीच्याच पाहिजे.
हा, अशा जातीच्याच पाहिजे, माळ्याच्या माळ्यालाच पाहिजेत, मराठ्याच्या मराठ्यालाच पाहिजेत, चांबाराच्या चांबारालाच पाहिजेत.
हा हा. हा हा.
असे हे त्यांना जातीच्या जातीलाच पाहिजे, आपल्याला दुसरी ह्या नको वाटते त्यांना.
वाटतंय.
म्हणजे दुसऱ्या जातीची म्हणजे नको. म्हणजे असा वाटतंय घरामध्ये शेजार पाजार असे नाव ठेवतेत, बाबा ह्यानं दुसऱ्या फलाण्याची मुलगी आणली म्हणते तर.
हा हा. हम्म, हम्म,
म्हणून ती नको वाटते मुलाला. आपल्या जातीचीच, माळ्याच्याला माळ्याचीच पाहिजे, मराठ्याला मराठ्याच्याच पाहिजे, असं पोराचं म्हणणं यायले, दुसरं काय नाही.
पण तुमचं म्हणणं काय आहे त्यावर की मुलांचे तर लग्न होत नाहीत, मग परजातीची मुलगी करायला काही हरकत नाही ना का, असं आहे की तुमचं पण म्हणणं?
मग आम्ही ती परत न करायला वाटाले आता ही आपल्या जातीची भेटणं आली आता आपणाला कसं वाटाले की आपण दुसऱ्या जातीची बघू, तर मुलगा म्हणतोय आपणाला दुसऱ्या जातीची नको, मी असाच राहीन, पण मला दुसऱ्या जातीची नको म्हणते, असं म्हणते त्यांना.
तुम्हाला म्हणजे तुमची इच्छा आहे की तुमच्याच जातीमध्ये मुलगी पाहिजे.
जातीची, आमच्या जातीमधली पाहिजे, असं आमची इच्छा पाहिजे.
पण असं सहजयोग श्री माताजी निर्मला देवी आहेत, ह्या ज्या यांनी हे ध्यान पद्धती सुरू केलेली आहे श्री माताजींनी, तर मग सहजयोगामध्ये श्री माताजी म्हणतात की जात पात काहीच नाही, म्हणजे तुम्ही एक माणूस एक आत्मा आहे आणि आत्म्याच्या व्यतिरिक्त तो काहीच नाही. मग तुम्ही जात हे फक्त हे नावाला आहे जात वगैरे, तर
नावाला आहे. मग ते देवानं तिथून जन्म घातलेला आहे सगळ्याची, फक्त खाली जात वाटलेली आहे.
जात वाटलेली आहे. तर श्री माताजी म्हणतात की तुम्ही कोणत्याही जातीमध्ये लग्न करा, म्हणजे असं काहीच नाही.
हा, हा.
मग सहजयोग जर ध्यान केलं त्यामध्ये बऱ्याच मुलांचे मुलींचे लग्न होत आहेत.
होत आहे.
आता वडगावमध्ये एक बचाटे आहेत, बचाटे फॅमिली जी आहे त्यांच्या इथं सगळेच म्हणजे सहजयोग करतात आणि सहजयोग पद्धतीनं त्यांचं म्हणजे घरामध्ये लग्न पण झालेलं आहे. त्याचं म्हणजे तानाजी बचाटे यांचं नाव आहे.
बरोबर.
तर त्यांनी सहजयोगामध्ये परजातीची मुलगी आणलेली आहे आणि लग्न केलेले आहे, नागपुरामधून आणलेली आहे.
नागपुराहून आणलेली आहे.
तुम्हाला त्यावर काय म्हणायचंय, मग त्यांनी योग्य केलंय की अयोग्य केलंय?
योग्य केले की त्यांना आता अयोग्य योग्य म्हणायला का, त्यांना आता ते केली ना, आता ती म्हणते ती असं म्हणले त्यांनी केली, नाव लावलं होतं मग त्यांनी आधी. ती आता त्यांनाच माहित आता मराठीची आहे का ती त्यांच्या आई वडिलांनाच माहित, त्या पोरीची आता कोण लोकांची आहेत का नाही ते आपल्याला का माहिती ते. हा, पण त्यांनी आणली आता. हा?
मग काय तुमचं मत आहे त्यावर की योग्य केलं की अयोग्य?
केलं आता योग्य केलेलं आहे उमा, पण आपला कसं वाटतं आपल्याच जातीमधलीच पाहिजे आपल्याला, असा आमचा भाग चाललेला आहे.
हा, हा. तुमच्या जातीमधलीच तुम्हाला पाहिजे.
पाहिजे आम्ही असं योग्य, आमचा मुलगा नको म्हणते दुसऱ्या जातीचा नको म्हणते. मग तू म्हणालीस की असं.
ठीक आहे, ठीक आहे, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल, तुमच्या जातीमधलीच तुम्हाला मुलगी मिळेल. प्रयत्न करत राहा.
बरं.